ओढा येथील एका दूध संकलन दुकानाच्या बाहेर असलेला दुधाचा डम्प टँक चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अंबड लिंक रोडवरील दत्त चौक परिसरात अटक केली. दरम्यान चोरट्यांनी डम्प टँक चोरल्यानंतर त्याचे अनेक तुकडे केले होते. त्यामुळे पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेले वाहन, ग्राइंडर मशीन व डम्प टँकचे लहान मोठ्या आकाराचे बावीस तुकडे असा एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींना आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. याबाबत माहिती अशी की ओढा येथील फिर्यादी राजेंद्र बाबुराव पेखळे यांनी आपल्या दूध संकलन केंद्राच्या बाहेर ठेवलेला दुधाचा डम्प टँक सहा फेब्रुवारीच्या रात्री चोरीस गेल्याची तक्रार आडगाव पोलिसांकडे नोंदवली होती. या चोरीचा तपास करताना गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की सदरचा डम्प टँक हा दत्त चौक अंबड लिंक रोड येथे विक्रीकरिता येणार आहे, ही माहिती मिळाली. त्यानुसार मधुकर कड यांनी गुन्हे शाखा युनिट वनच्या पथकाला दत्त चौक ते अंबड लिंक रोडवर सापळा रचण्यास सांगितले. मिळालेल्या खबरीनुसार एम एच पंधरा जी व्ही शून्य एक चार चार या क्रमांकाची गाडी तेथे येताच पोलिसांनी गाडीत बसलेल्या इसमाची चौकशी केली. यावेळी महेंद्र देवसिंग बागुल तसेच मनीष मदनसिंग आणि जमील उन खान या संशयित आरोपींनी चोरीची कबुली दिली.